Ajit Pawar हे धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहेत का असा सवाल उपस्थित होतोय, कारण धनंजय मुंडेंच्या भाषणाचा अजित पवारांनी त्यांच्या भाषणाचं कौतुक केलंय. बीड प्रकरणावरनं जी चर्चा सुरू होती त्या चर्चांना धनंजय मुंडेंच्या भाषणानं पूर्णविराम दिल्याचं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे Ajit Pawar हे धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बीड प्रकरणावरनं जे वादळ उठलं होतं ते थांबण्याचं काम धनंजय मुंडेंच्या भाषणातून केल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. शिर्डीतल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात Ajit Pawar बोलत होते.
धनंजय मुंडेंची गाडी जे मधी सदर असं वावटं उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
धनंजय, बरं झालं तुम्ही आलात, बोललात. काल परवापासून गेले अनेक दिवस भुजबळ साहेब तुम्ही येणार की नाही याच्याबद्दलची चर्चा, तीच ब्रेकिंग लाईन त्या ठिकाणी होती. तुम्ही आलात, मन मोकळं केलं. थोडंसं शिस्तीमुळे तुम्हाला शेवटच्या टप्प्यात मला इशारा करावा लागला आणि तुम्ही इशारामधले समजदार आहात, पण तरीसुद्धा तुम्ही आलात, मोकळेपणाने बोललात. आणि गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही अनेक गोष्टीला सामोरं गेलात त्याच्याबद्दलची सुद्धा मनमोकळेपणाची भावना तुम्ही या ठिकाणी व्यक्त केलीत.